स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, कश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
खटाव गावचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांना आदर्श सरपंच व जनसेवक पुरस्कार. लिंगायत समाजाच्या एकोणीसाव्या गणमेळाव्या दिवशी खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील व ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांनी खटाव गावच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी जे प्रामाणिक प्रयत्न केले त्यासाठी त्यांना बसव धर्मपीठ कुंडल संगम ट्रस्टचे जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ यांच्यामार्फत सत्कार करून गौरवण्यात आले. संजय कांबळे यांच्या मार्गदर्शनातून लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील यांच्या नेतृत्वाखाली व उपसरपंच, ग्रामसेवक व ग्रामपंचायत सदस्य यांच्या साथीने पाणंद रस्ते, ग्रामस्थांना शुद्ध व मुबलक पाणी मिळावे म्हणून फिल्टर हाऊस, बंदिस्त गटारी, डांबरी रस्ते, गावाअंतर्गत कॉन्क्रीट रस्ते, गावातील प्रत्येक भागात पाईपलाईनद्वारे पाणी, महिला सबलीकरणासाठी विविध उपक्रम, ग्रामस्थांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी ग्रामसभा, आरोग्य शिबिर, पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के ग्रामपंचायत निधीचे वाटप, गावातील प्रत्येक भागात स्ट्रीट लाईटची योग्य सोय यासाठी केलेल्या प्रामाणिक व पारदर्शक कामकाजाची दखल घेत जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ यांच्यामार्फत लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील यांना आदर्श सरपंच पुरस्कार व ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांना आदर्श जनसेवक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी लिंगायत समाजातील सर्व धर्मगुरू, सांगली, कोल्हापूर तसेच कर्नाटक राज्यातील हजारोंच्या संख्येने अनुयायी, गावातील सर्व सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज रणदिवे यांनी केले.